Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्यातील शासकीय कामांचा खोळंबा, कोणी वाली आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे यूट्यूब न्यूजच्या एका बढिया रिपोर्टमध्ये. आज आम्ही बोलणार नवापूर तालुक्यातील शासकीय कार्यालयाच्या लापरवाहीच्या खेळाडूपणाबद्दल. नागरिक विचारत आहेत, हे कार्यालय चालवतं कोण? कर्मचारी की जनता? भूमी अभिलेख ते नगर परिषद सगळीकडे कामाचा गोंधळ, कर्मचाऱ्यांची हजेरी गायब आणि नागरिकांच्या तक्रारींचा डोंबारा. पाहूया ही एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. भूमी अभिलेख कार्यालयात खरेदी विक्री, मोजणी, वारसा नोंदणी सारख्या गंभीर प्रकरणांवर धूळ चढली आहे. कर्मचारी बायोमेट्रिक हजेरी बंद म्हणून वेळेवर येतच नाही. नागरिक म्हणतात, ऑफिस उघड्याचं बोर्ड लावून कर्मचारी गायब. नगर परिषदेतला तमाशा. कर्मचारी पत्रकारांशी हुज्जत घालतात, पण नागरिकांच्या कागदपत्रांशी घोळ घालत नाहीत. माझे वारसा नोंदणीचे काम 6 महिने अडकले आहे, कोणी विचारत नाही. कर्मचारी बायोमेट्रिक बंद केलं म्हणून आता आपलंच बायोमेट्रिक घड्याळ बंद केलंय, असे तक्रारदारांनी सांगितले.
रक्ताचं जे आईच्या नावाचे करायचे आहे, तर मी 3 महिन्यापासून इथे फिरत आहे. अधिकारी कधीही मला भेटले नाही आहे आणि जे मेन प्रमुख आहे ते तर भेटतच नाही आहे. तर त्या आम्ही प्रकरण करून सगळे नोटिसा बोटिसा सगळे इथे निघून गेली आहे. तरी हे आता फक्त थम्सच बाकी आहे, पण मेन प्रमुख अधिकारी हजर न राहिल्यामुळे आमचं काम फार मंद गतीने चालू आहे. आम्हाला फार अर्जंट काम आहे, तरी माझी आईची वय 91 वर्ष झाली आहे आणि त्यांना मी फिरवत आहे, म्हणून मला लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. यासाठी इथे काय कोणते जबाबदार अधिकारी त्यांना समक्ष हजर करावे, ही माझी विनंती आहे.
हा सिस्टमचा गाढवपणा आहे. नागरिकांचे करोडो रुपये करत जातात, पण मूलभूत सेवा देण्याची तयारी नाही. जर मंत्री किंवा जिल्हाधिकारी येतील तर कार्यालय झाडून पुसून तयार होतं, पण सामान्य माणसासाठी दारं बंद, असेही त्यांनी सांगितले. सवाल हा आहे, या अराजकाची जबाबदारी कोणाची? तालुका अधिकाऱ्यांची की मंत्र्यांच्या ढिलाईची? ग्राहक संरक्षण परिषदेची मागणी: तातडीने बायोमेट्रिक हजेरी सुरू करा, प्रलंबित प्रकरणे हलवा आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करा.
मित्रांनो, ही रिपोर्ट आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, नवापूरला वाली कोण? आमच्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या बढिया बातमीसाठी जुडे रहा. धन्यवाद.
गेल्या 2 महिन्यापासून अधिकारी नसल्यामुळे हे असंख्य जे ग्राहक आहेत, ज्यांचे कामं रखडलेली आहेत, तर गेल्या 2 महिन्यापासून इथे कर्मचारी जे उपस्थित असतात त्यांच्याकडे अधिकार नसल्यामुळे ते कामं होत नाही आणि जे भूमिलेख अधिकाऱ्याचे अधीक्षक आहेत ते जवळजवळ 2 महिन्यापासून इथे नसल्याने या सर्व लोकांची कामे रखडलेली आहेत. तसेच या कार्यालयामध्ये कुठेही फिरस्ती असलेली नोंद, जे हलचल रजिस्टर म्हणतो, तेही नसल्याने कोण कुठे गेलेलं आहे, काय गेलं आहे इथे दिसत नसल्यामुळे संबंधित कार्यालयाचा कारभार किती गलिच्छ प्रमाणाचा आहे ते दिसून येत आहे. यावर जिल्हा प्रशासन काय कारवाई करेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.